प्रेमात भांडण होतात, मात्र एखादं भांडण जीवावर बेतेल असा विचारही स्वप्नात तरुणीने केला नसेल. अशीच एक धक्कादायक घटना पालघरमधून समोर आली. प्रेमसंबंधाला तरुणीच्या घरातून विरोध असल्याने सतत प्रियकरासोबत वाद होत होते. याचाच राग मनात ठेवून प्रियकराने तरुणीला संपवल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तरुणीचा मृतदेह पालघरमधील एकलारे गावाजवळील खाडीच्या खाजण परिसरात सापडला. तिची ओळख कपडे आणि बॅगवरून पाठवण्यात आली. त्यानंतर जे समोर आलं ते भयंकर होतं. पोलिसांनी फरार असलेल्या संशयित आरोपी प्रियकराला ताब्यात घेतला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. स्नेहा असं मृत तरुणीचं नाव असून ती एकोणीस वर्षांची होती, तर प्रियकर सुमित एकवीस वर्षांचा आहे. दोघांमध्ये लग्नावरून सतत खटके उडत होते. सकाळी घरातून बाहेर पडताना दोघे एकत्र निघाले. रस्त्यात त्यांच्यात लग्नावरून वाद सुरू झाला. स्नेहाच्या घरच्यांचा दोघांच्या प्रेमाला कसून विरोध होता. त्याचा राग मनात ठेवून प्रियकराने भांडण विकोपाला नेलं. लग्न करण्याच्या वादातून प्रियकराने डोक्यात दगड घालून प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केली. धक्कादायक घटना ही पालघरमध्ये समोर आली आहे. हत्या करून फरार झालेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली असून पालघरमधील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकराने आपल्या प्रेयसीसोबत प्रेमसंबंधातून भांडण झाल्याने डोक्यात दगड घालून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.